नमस्कार, मी सारिका आणि आज लाईव्हमध्ये काय स्पेशल आहे, तर स्पेशल आहे तुमच्यासाठी हा चंदन बदाम पॅक. तर काय आहे यामध्ये, या पॅकचं वैशिष्ट्य? कितीही टॅन झालेलो असो, आत्ताच तयार केलेला आहे, आजच तयार केलेला आहे आणि फक्त 10 ते 12 म्हणजे 1 किलो फक्त मी तयार केलेला हा पॅक आहे. यामध्ये आहे बदाम पावडर, मुलतानी माती, संत्रा पावडर, त्याचप्रमाणे व्हाईटनिंग क्ले आहे आणि व्हिटॅमिन ई आहे. व्हिटॅमिन ई या बदामामध्ये आहे आणि बदाम ह्याच्यामध्ये भरपूर स्वरूपात आहेत घातलेले, पावडर स्वरूपात. तर हा पॅक घ्यायचा असेल कुणाला, अगदी स्वस्तात मस्त पॅक आहे. इतका सुंदर आहे की जशी आपली एंजल ब्युटी आहे तसेच ह्याचे सुद्धा तुम्ही लव्हर व्हाल, एवढी सुंदर ही पॅक आहे. पण क्वांटिटी कमी आहे, अगदी थोडेसेच बुकिंग मी घेणार आहे. तर नक्की या संध्याकाळी 8:30 वाजता Sarika's Lifestyleवर लाईव्ह.
नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर मी अनुश्री. तर आज आमचं आवरण्यासाठी भांडणं चाललं आहे. तर तुम्ही एंजल ब्युटी क्रीम म्हणता, तर ती क्रीमच मला नाही भेटत आहे. मी केव्हाची मागतीये, <laughs> त्याच्यावरूनच भांडणं चालली आहे. आता मला आवरायचं आहे. आता ते ट्यूब लावल्यानंतर ना काय चेहरा किती क्लीन होतोय ते तुम्ही बघतालच.
तर इथं अनुश्रीचं आणि माझं भांडण चाललेलं आहे. तिला मी आत्तापर्यंत 2 ट्यूब दिलेल्या आहेत एंजल ब्युटीच्या आणि आत्ता पण ती माझीच ट्यूब घेतीये आणि ती माझी आहे माझी आहे म्हणून माझ्याशी अशी भांडतीये. अनुश्री, मी तुला 2 ट्यूब दिल्या होत्या.
नाही हे तुम्ही दिलत्या, पण ते संपल्या. मी तुम्हाला अजून मागितले, तुम्ही दिलती, पण ते काय झाली, ती ट्यूब म्हणतोय तुम्ही तुमची, आता मला ट्यूब नाही आहे.
पण मी बाथरूम मधल्या कपाटात ठेवलेली. तुझी तुझी नाही, तुझी तुझ्या बेडरूम मध्ये होती.
आणि मी पण तिथं ठेवली होती. मी पण तिथं ठेवली
मी तुला जांभळाची दिली होती आणि माझी संत्रा आणि डाळिंबाची होती.
नाही,
तू स्वतःची संपून आता माझीला माझी माझी करते.
मला इतकी सवय लागली ना आता त्याची, संपली तरी मला पाहिजेलच. ती लावल्याशिवाय ना असा चेहरा क्लीनच वाटत नाही मला, आता राहतच नाही.
तर बघा, एंजल ब्युटीसाठी एवढी आमच्या घरात तू तू मी मी होतीये की जवळजवळ 8-10 ट्यूब आमच्याच वापरून झाल्या आहेत.
रोज लावते. मी माझ्या ह्यांना पण लावते.
पण आता मी कोणालाही देत नाही, कारण तुम्हाला द्यायला मला कमी पडेल म्हणून. तर अशी ही एंजल ब्युटी ट्यूब सगळ्यांनी बोला.
एंजल ब्युटी ट्यूब सगळ्यांनी वापरा आणि ती वापरल्यानंतर ना कमेंट करा की कशी वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय तुम्हाला. आणि मला द्या म्हणून आईंना सांगा, मला ती ट्यूब द्या, मला ट्यूब नाही आहे, माझी ट्यूब संपली आहे, सांगा आईंना.
तर मी कुणाच्या नावची अनुश्रीला देऊ ते सांगा. एकाला कुणाला तरी मिळणार नाही जर अनुश्रीला मी ट्यूब दिली तर. कालचं बुकिंग आहे, तेवढ्याच ट्यूब माझ्याकडे आहे. तर हिला कुठली ट्यूब द्यायची आता सांगा.
प्लीज द्या ना मला ट्यूब, मला ट्यूब नाही आहे.
ट्यूब नाही मिळणार आता, ट्यूब संपल्या, सगळ्यांचं बुकिंग आहे.
ठीक आहे,
तुला लाईव्ह डेमो द्या, लाईव्ह डेमो द्यावा लागेल तुला सगळ्यांना,
सगळ्यांचे बुकिंग झालं आता. ठीक आहे, लाईव्ह डेमो देईल मी.
मग मिळेल तुला.
खूप सुंदर ट्यूब आहे, सगळ्यांनी वापरा, लावा.